नमस्कार shetkari मित्रांनो, प्राची ॲग्रोच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतीमध्ये घडलेल्या वेगवेगळ्या घडामोडी याबरोबरच शेतकऱ्यांचे अभिप्राय हे आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. याबरोबरच शेतीमध्ये घडत असलेले वेगवेगळे प्रयोग देखील या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आज मी आहे पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील शिंदेवाडी या गावी आणि या गावातील तरुण shetkari विशाल शिंदे. विशाल शिंदे खरं तर अतिशय कमी वयात शेतीमध्ये वेगवेगळी पिकं घेत असतात आणि या पिकातून चांगला फायदा घेतात. त्यांनी कांदा हे पीक नुकतंच घेतलेलं आहे. याविषयीचा अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. विशालजी, आपलं मनापासून स्वागत. मला सुरुवातीला सांगा की कांदा या पिकाची लागवड आपण किती वर्षापासून करत आहात?
अ, पाच वर्षापासून करत करत आहोत.
पाच वर्षापासून. बर. प्राची ॲग्रोची कांदा पिकासाठी उत्पादने कधीपासून वापरायला लागला आणि कोणकोणती वापरताय?
अ, तीन वर्षापासून वापरतोय आणि कृषी वरदान हे खत वापरतो आणि फवारणीसाठी ओके आणि खाल्या पाण्यातून फुगण्यासाठी कांदा fastresult हे वापरतो.
बर बर. हां, fastresult हे वापरत असता.
हो.
तुम्हाला या खतांच्यामुळे, औषधांमुळे काय परिणाम जाणवतो?
क खतामुळे कांद्याची साईज होते, कलर चांगला राहतो आणि फवारणीमुळे पात चांगली राह राहिल्यामुळे कांदा हा चांगला टिकून हे होते.
हां, हं, हं.
पात चांगली राहिल्यामुळे कांदा चांगला होतो, साईज.
साईज चांगली होते.
हो.
तुम्ही मला सांगा की यावर्षी तुम्ही कांदा किती लावला होता आणि त्याला कसं कसं ही खतमात्रा दिली होती?
आम्ही ह्या वर्षी दोन एकर कांदे लावले होते. त्याला प पहिला डोस हा कृषी वरदान आणि दुसरा अठरे अठरा सेहेचाळीस हे खत दोन वापरले होते. प्रति हे अर्धा एकराला दोन गोण्या असे आठ आठ गोण्या टाकल्या होत्या
त्याच्यानंतर मग टप्प्याटप्प्याने fastresult आणि ओके चे डोस दिले, त्यामुळे कांदा चांगला झाला.
आणि ओके दिले. चांगलं झालं.
काय फरक जाणवतो इतर shetkari जे प्राची ॲग्रोची उत्पादनं वापरत नाहीत त्यांचा आणि आपल्या कांद्यामध्ये काय फरक जाणवतो?
हे कृषी वरदान खत टाकल्यामुळे बुरशी दरीत धरत नाही कांदा आणि कलर साईज होते का खतामुळे.
हां, ओके. याबरोबरच रोगप्रतिकारक शक्तीबद्दल काय काय वाटलं तुम्हाला रिझल्ट?
कांदा हा टिक टिकून राहतो जास्त दिवस
यामुळे कांदा चांगला टिकून राहतो.
टिकून राहतो.
बर. इतर रोगांचा परिणाम कसा दिसतो?
रोग रोगाटी कमी प्रमाणात पडते फवारणी केल्यावर, लवकर पुन्हा रोगाट दा दावत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे
हा फायदा या सगळ्यांमुळे होतो.
होतो.
बर, इतर shetkari जे कांदा उत्पादन घेत आहेत त्यांना या निमित्तानं काय सांगाल?
की आपल्या कृषी वरदान हे खत पुन्हा fastresult हे सोडल्यामुळे की आपला कांदा व्यवस्थित पात चांगले राज राहिल्यामुळे कांदा खालून टिक खालून साईज होते कांद्याची आणि कांदा हा फुगत फुगत राहतो
हं. हे फायदा कांद्यामध्ये होतोय.
होतो.
shetkari मित्रांनो, विशालजींनी जसं आपल्या सगळ्यांना सांगितलं की प्राची ॲग्रोची उत्पादने वापरल्यामुळे कांदा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांद्याची साईज चांगली होते, कांद्याची टिकवण क्षमता वाढते, याबरोबरच कांद्याला कलर हा चांगला राहतो, याबरोबरच रोगप्रतिकारक क्षमताही कांद्याची वाढते. त्यामुळे निश्चितपणानं शेतकऱ्यांना चांगला फायदा होतो. तेव्हा आपणही कांदा करत असताना प्राची ॲग्रोची उत्पादने आवर्जून आपल्या कांदा पिकासाठी वापरली पाहिजेत आणि आपलं भरघोस उत्पादन वाढवलं पाहिजे. विशालजी, आपण आवर्जून आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. धन्यवाद.